भारताच्या संविधानात मांडण्यात आलेली तत्व आणि विचार यामुळे भारतीय संविधान हे संपूर्ण जगभरातच एक मापदंड ठरलं आहे. संविधान स्वीकारल्यानंतर त्यात वेळोवेळी आवश्यक बदल करण्यात आले आणि काळानुरूप त्यात परिवर्तन करण्यात आलं आहे.
भारताच्या संविधानात मांडण्यात आलेली तत्व आणि भावना यामुळे भारतीय संविधान हे संपूर्ण जगभरातच एक मापदंड म्हणून नावाजलं जातं. संविधान स्वीकारल्यानंतर त्यात वेळोवेळी आवश्यक बदल करण्यात आले आणि काळानुरूप त्यात परिवर्तन करण्यात आलं. मूळ संविधानात प्रस्तावनेसह 22 भाग, 395 कलम आणि 8 अनुसूची यांचा समावेश होता. 1951 मध्ये झालेल्या काही सुधारणांनंतर मूळ संविधानातले 20 कलम आणि भाग 7 ला हटवण्यात आलं आणि कलम 90 आणि 4A, 9A, 9B आणि 14A या 4 भागांचा त्यात समावेश करण्यात आला. तसंच 9, 10, 11, 12 या अनुसूची देखील समाविष्ट करण्यात आल्या. जगातल्या कोणत्याही देशाच्या संविधानात इतकी कलमं आणि अनुसूची नाहीत. संविधानात देशाचे अखंडत्व, सुरक्षितता, एकता आणि सार्वभौमत्व कायम राहावं यासाठी विशेष तरतूद केली आहे. अशा पद्धतीनं भारताचं संविधान लोकशाहीला बळकट करणं, मूलभूत अधिकारांचं रक्षण आणि सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या उद्देशाला मूर्त रूप देत आहे.